ते इथले माजी मंत्री यांनी पूर्ण लक्ष घालून यांना हजर का करत नाहीत मग ते? माझी विनंती राहील सुद्धा अजितदादांना, हे तुमच्या पक्षातले लोक आहेत, जोपर्यंत हे घडत नाही, जोपर्यंत याला न्याय मिळत नाही, तुम्ही तुमच्या ह्या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्रीसुद्धा करू नका. आणि दुर्दैवाने इथं जातीरंग दिला जायला लागलेला आहे बीडमध्ये. इथं जातीरंगचा काही विषय नाही आहे. त्या बिचाऱ्या बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा santosh deshmukh गेला होता. हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजात जाऊन गेला नाही, पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर मारहाण त्याला व्हायला लागलेले, ते त्याला संरक्षण देण्यासाठी हा सरपंच गेला आणि त्याची लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून टाकायची. हो, त्यांनी बोटं कापलेत, डोळ्यात ते लायटर मारलंय, डोळे जाळलेत. हे महाराष्ट्र आहे, हे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं महाराष्ट्र आहे. माझी विनंती राहील सुद्धा अजितदादांना, हे तुमच्या पक्षातले लोक आहेत, जोपर्यंत हे घडत नाही, जोपर्यंत याला न्याय मिळत नाही, तुम्ही तुमच्या ह्या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्रीसुद्धा करू नका. तुम्ही नेहमी शाहू महाराजांचं नाव घेता, शिवाजी महाराजांचं नाव घेता, फुले आंबेडकरचं नाव घेता, आणि खऱ्या अर्थाने जर तुम्ही त्यांचं नाव घेत असाल तर त्या इथल्या आमदार होणारा मंत्री ह्याला मंत्रिपद देऊ नये. तुम्ही थांबवा त्यांचा मंत्रिपद, सगळ्यांना न्याय मिळत. पण ही माझी भूमिका नाही आहे, ही इथल्या सगळ्या सामान्य माणसाची भूमिका आहे, इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे, इथल्या पंचकृषीतली भूमिका आहे. बघा येऊन तुम्ही इथं काय चाललंय, येऊन भेट द्या. ह्याच्या मागं तो सुदर्शन कोण, तो सुदर्शन घुले हा फरार झालाय म्हणतात, 7 दिवस बाहेर आहे, पिक्चर स्टाईल त्याला मर्डर केलेलं आहे, अजून 7 दिवस तुम्ही अटक करू शकत नाही.
चाटे. घुले.
आणि हे कुठल्या पक्षातले लोक आहेत हे अजित पवारांनी त्याचं चिंतन करावं. या पक्ष ज्या घुलेला जो सपोर्ट असतो ते इथले माजी मंत्री ह्यांनी पूर्ण लक्ष घालून ह्यांना हजर का करत नाहीत मग ते? त्यांच्या पक्ष चाटे कोण, त्यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख आहे वाल्मिक कराड, हा कुठला इतका मोठा गुंड, त्याला सपोर्ट करतात. मुख्यमंत्री असतील, अनेक मंत्र्यांच्या बरोबर त्याला घेऊन फोटो काढायचं आणि इतकी माज ही चालली ना, आपण गप आहोत. मी IG मिश्रांशी बोललो, त्यांना सुद्धा ह्याच्याबद्दल काही उत्तर देता आलं नाही.